चला, रेडी आहेत सगळे?
हो.
बोलणारी नदी या धड्यावर आधारित तुम्हाला काय सांगायचे आहेत? प्रश्न उत्तर सांगायचे आहेत. पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, लीलाला काय खावासा वाटला? लीलाला काय खावासा वाटला सांग.
लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला.
छान. लीलाला काय खायचे होते?
बर्फाचा गोळा.
बघा, तोच प्रश्न थोडासा फिरून विचारला. लीलाला काय खायचे होते? बर्फाचा गोळा. लीलाला कसली हौस होती? सांग.
लीलाला खोड्या काढायची.
थांब थांब, सांगोल्या. पूर्ण वाक्यात उत्तर सांग.
खोड्या काढायची लीलाला.
लीलाला कसली हौस होती?
खोड्या काढायची.
नीट सांग रे प्रश्नाचं उत्तर.
लीलाला खोड्या काढायची हौस होती.
असं उत्तर सांगायचं काय. आता त्यानंतरचा प्रश्न आहे, नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती?
ताई, माई, आई यापेक्षा नदीबाई मोठी होती.
छान. आईने पेढ्याचा डब्बा कोठे ठेवला होता निशिकांत?
शिंकाळ्यावर.
आ, पूर्ण वाक्यात उत्तर कसं सांगणार?
शिंकाळ्यावर. आईने डबा शिंकाळ्यावर ठेवला होता.
छान. पेढा घेऊन लीला कोठे गेली?
गोट्यात.
पूर्ण वाक्यात.
लीला गोट्यात गेलती.
पेढा घेऊन, नीट सांग, पेढा घेऊन लीला कोठे गेली?
गोट्यात.
पूर्ण वाक्यात सांग ना.
लीला पेढे घेऊन गोट्यात गेलती.
कोण सांगते रे? हा, तू सांग कृष्णा.
लीला पेढे घेऊन गोठ्यात गेली.
छान. लीलाला जेव्हा बर्फाचा गोळा खावासा वाटला तेव्हा लीलाची माई म्हणजे तिची आजी काय म्हटली रे तिला? सांग बेटा.
लीला ग लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेन तुझा गळा आणि सगळं पाणी होईल तुझ्या नाकात गोळा.
खूप छान. छान. आजीबाईची टाळ्या वाजवायच्यासाठी. आणि जेव्हा लीलाला शाळा बुडवावीशी वाटली तेव्हा तिची माई म्हणजे तिची आजी काय म्हटली? कोण सांगतंय? कोण सांगतंय? हा, सांग.
लीला ग लीला नको, लीला ग लीला नको बुडू शाळा, शिकून सवरून होशील मोठी माझ्या बाळा.
छान. आणखीन कोण सांगतंय? हा, थांब.
लीला ग लीला नको बुडू शाळा, कंटाळा चोरून.
आला जरी कंटाळा. पहिल्यापासून सांग.
लीला ग लीला नको बुडू शाळा, आला तरी कटाळा, नेहून शिकून सवरून
सुखी होशील माझ्या बाळा.
सुखी होशील माझ्या बाळा.
तुला पण सांगायचंय ना, सांग.
लीला ग लीला नको बुडू शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा.
छान. त्यानंतर आला भोला मामा. भोला मामा आला तेव्हा भोला मामाने लीलाला काय म्हणाला? कोण काय म्हणाला?
लीला ग लीला माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे 16. आता मला सांगा समानार्थी शब्द. वावर म्हणजे? वावर म्हणजे शेत, शिवार. बिनधास्त म्हणजे? बिनधास्त म्हणजे काय?
बेफिकीर.
बिनधास्त म्हणजे बेफिकीर. बेफिकीर म्हणजे काळजीच नसणारा, काहीच काळजी नसणाऱ्या माणसाला म्हणायचं बेफिकीर, बिनधास्त. शिंकाळे म्हणजे? शिंकाळे कशाला म्हणायचं रे?
छातीला.
हा,
छातीला. छताला.
नाही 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 नाही, छताला, छताला टांगलेली जी ती ही असते का दोरी, त्याच्यामध्ये आई काय करते, दूध दही वगैरे ठेवते ना, किंवा भाकरीचं टोपलं ठेवत असते, त्या गोष्टीला म्हणायचं शिंकाळे. या दही दुधाची पण भांडी ठेवतात, छताला टांगलेलं दोरीचं जे जाळं असतं का त्याला शिंकाळे म्हणतात. त्यानंतर परस. परस कशाला म्हणतात?
बांबूची टोपली.
परस, परस म्हणायले मी तुम्हाला.
बाबीची टोपली.
अगं घरामागची हिची जागा असते ना, मोकळी जागा, त्याला परस म्हणतात. घरामागच्या मोकळ्या जागेला काय म्हणतात? परस म्हणतात. त्यानंतर बघा, तुम्हाला काय खावेशी वाटते सांगा. तुला काय खावेशी वाटते?
बर्फी.
हा, तुला?
बर्फी. मला गुलाबजामुन.
तुला?
मला जिलेबी.
मला गुलाबजामुन.
मला गुलाबजामुन.
मला गुलाबजामुन.
मॅडम मला पेढा.
मॅडम मला गुलाबजामुन.
मॅडम मला
मला
छान, समर्थ आपला सेम सेम.
गुलाबजामुन. मॅडम मला गुलाबजामुन.
गुलाबजामुन.
मलाही गुलाबजामुनच आवडतात.
मॅडम मला गुलाबजामुन.
मॅडम मला गुलाबजामुन.
हा, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात?
मॅडम मॅडम दुकानातले
Chocolate, chocolate,
chocolate, Kurkure,
Pepsi, ice cream,
Pepsi
ice cream,
ice cream,
biscuit, toast.
चॉकलेटी.
ह्या गोष्टी खायच्या नाहीत असं कोण सांगतंय?
घरातील मोठे माणसं.
कोण सांगतंय?
घरातील मोठे माणसं.
तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेशी वाटते? तुम्हाला काय करावंसं वाटते कंटाळा आल्यावर?
मॅडम मला अभ्यास अभ्यास करू.
हा,
आम्हाला अभ्यास करू.
तुला अभ्यास करावा वाटतो. तुला प्रत्येकाला वेगळं काहीतरी करावं वाटतं.
मॅडम मला अभ्यास
Madam मला कंटाळा आल्यास मला अभ्यास करावेसे वाटते.
मॅडम मला पण कंटाळा आल्यास मला
हे मला तर कंटाळा आल्यावर अभ्यास नाही, अभ्यासाचाच कंटाळा आल्यावर अभ्यास करता करताच येतो ना कंटाळा, मग काय वाटतं तुम्हाला करावंसं?
मॅडम मला
छान.
खेळावंसं वाटतं, म्हणजे बदल होतो ना अभ्यासामध्ये. अभ्यास करतानाच कंटाळा आलाय आणि तुम्ही आणखीन अभ्यासच करताय, असं कसं होऊ शकतंय? होय, सारखं लिहायला लागलो, लिहायला लागलो, वाचतोय आपण, लिहितोय आपण आणि आपल्याला कंटाळा आलाय, तेव्हा आपण काय करतो? हा, खेळतो, थोडासा बदल पाहिजे म्हणून लगेच म्हणता की नाही, मॅडम लई अभ्यास झालाय, खेळायला सोडा, खेळायला सोडा म्हणतात की नाही? मग ते उगाच म्हणता का? कशामुळे म्हणता?
कंटाळा आल्यावर.
कशामुळे म्हणता?
कंटाळा आल्यावर.
हा, अशाच प्रकारे कंटाळा आल्यावर आपल्याला खेळावंसं वाटतंय, डान्स करावा वाटत नाही का? मग गाणं म्हणावंसं वाटतंय, डान्स करावासा वाटतोय. बघा आता कोण कोणाला म्हणाले सांगा. नको बुडवू शाळा कोण कोणाला म्हणाले?
लीला माईला.
म्हणजे माय जात होती शाळेला म्हणून लीला माईला म्हणाली. कोण म्हणाल?
माई माईला लीला, माई लीलाला म्हणाली.
लीलाला माई म्हणाली नको बुडवू शाळा.
फक्त माईच म्हणाली का?
लीला लीला.
नाही नाही, फक्त माईच म्हणाली का शाळा बुडू नकोस? थांबा याला. हा, कोण कोण म्हणलं?
ताई माई आई म्हणाली.
ताई, माई, आई लीलाला म्हणाल्या तू शाळा बुडू नकोस.
नको.
त्याचबरोबर आता बघा, काय खाऊ आणलास कोण कोणाला म्हणाल?
लीला भोल्या मामाला म्हणाली.
कोण म्हणलं कोणाला?
लीला भोल्या मामाला म्हणाली.
लीला म्हणाली भोला मामाला. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते असं कोण कोणाला म्हणाल? कोण कोणाला म्हणाल? आई म्हणाली लीलाला. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते. आणखीन आता बघा, तू बदामी पेढे नदीत टाकलेस कोण कोणाला म्हटलं? तू बदामी पेढे नदीत टाकलेस असं कोण कोणाला म्हटलं? कुणी टाकले होते बदामी पेढे नदीत?
लीला.
लीलानी, ताईने.
ताई
मग कोण कोणाला म्हटलं असन की तू हा बरोबर, हा लीला ताईला म्हणाली की काय तू बदामी पेढे नदीत टाकलेस.
लीला ताईला म्हणाली, तू नदीत पेढे टाकलेस.
आता अनेक हा झालं. लीलाप्रमाणे जर तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही काय बोलाल? कोण सांगते? फक्त हात वर करा. मनाने अंदाजेच असणार ना काहीतरी बोलायचं. ती कशी अंदाजे बोलायची, मला बर्फाचा गोळा खावासा वाटतोय, आई म्हणती नको खाऊ, ताई म्हणती नको खाऊ. मग लीला काय करायची? नदीपाशी जायची आणि स्वतःच बोलायची. नदीपाशी नदी बोलायची का?
नाही.
ती स्वतःच बोलायची आणि असं म्हणायची की नदीचीच आज्ञा आहे असं म्हणून ती त्या तिला हव्या असलेल्या गोष्टी करायची. त्याचप्रमाणे जर तुम्हाला नदीशी बोलायचं असेल तर तुम्ही काय बोलाल? काय बोलाल नदीला? तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी नदीपाशी जाऊन सांगाल आणि तुम्ही त्या कराल, बरोबर आहे की नाही? खावंसं वाटेल तर तिथं जाऊन म्हणाल खाऊ का, काही प्यावंसं वाटत असेल तर मी हे काय ज्यूस पिऊ का, थम्सअप पिऊ का, बरोबर आहे की नाही, स्प्राईट पिऊ का. त्याचबरोबर नाही का तुम्हाला नाही का काही खेळावंसं वाटत असेल, शाळा बुडवावीशी वाटत असेल, गावाला जावंसं वाटत असेल, लग्नाला जावंसं वाटत असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कोणाला जाऊन सांगताल?
कोणाला जाऊन सांगताल?
नदीला.
नदीला सांगताल, बरोबर आहे की नाही? आणि मग तुम्ही असं समजताल की नदीच बोलायली की जा तू गावाला जा, लग्नाला जा, खाऊ खा, पेढे खा, हो की नाही? शाळा बुडव किंवा शाळेत जा, सगळ्या गोष्टी कोण सांगते तुम्हाला? नदीबाई सांगते. असं समजून तुम्ही कृती कराल आणि तुमच्या मनाच्या गोष्टी कराल, जसं की लीला करत होती, बरोबर आहे की नाही? छान छान, टाळ्या वाजवा. आता हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहून लिहून काढायची लगेचच्या लगेच. काढा वही पेन आणि प्रश्नांची उत्तरे लिहा.